ओम आवाहयाभ्याम देवीं गां त्वां त्रैलोक्यमातरं यस्यां स्मरणमात्रेण सर्व पाप प्रणाशनम. जाहीर निमंत्रण. कुमार अभिराज निलेश राणे यांच्या संकल्पनेतून साकार कैलासवासी तातू सीताराम राणे ट्रस्ट संचलित गोवर्धन गोशाळा शुभारंभ. शुभहस्ते माननीय श्रीयुत देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. सस्नेह निमंत्रण. sindhudurg जिल्ह्यातल्या माता भगिनींना विनंती आहे की या गोवर्धन गोशाळेला आशीर्वाद देण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं. सदैव आपलाच खासदार श्रीयुत नारायण राणे. स्थळ करंजे, तालुका kankavli, जिल्हा sindhudurg. वेळ रविवार दिनांक 11 मे 2025 दुपारी 1 वाजता. आपली उपस्थिती प्रार्थनीय. निमंत्रक सौ नीलम राणे, अध्यक्षा, शिक्षण प्रसारक मंडळ sindhudurg. माननीय नामदार श्री नितेश राणे, पालकमंत्री तथा मत्स्य व बंदर विकास मंत्री. माननीय आमदार निलेश राणे, आमदार कुडाळ malvan मतदारसंघ. सौ प्रियांका राणे, सौ ऋतुजा राणे, कुमार अभिराज निलेश राणे, कुमार निमिष नितेश राणे.